डोंबिलीत शिवसेना कार्यकर्त्यांनी पोलीस कर्मचाऱ्यांना मिठाई भरवत मानले आभार बदलापूर अत्याचार प्रकरणातील आरोपी अक्षय शिंदे याचे काल पोलिसांनी एन्काउंटर केले अक्षय शिंदे मयत झाल्यानंतर अनेक ठिकाणी शिवसेना शिंदे गटाकडून मिठाई वाटण्यात आली डोंबिवलीत देखील शिवसेना पदाधिकारी व कार्यकर्त्यांनी आज जोरदार घोषणाबाजी करत पोलीस दल आणि मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांचे आभार मानले आहेत यावरी महिलांनी उपस्थित पोलीस कर्मचाऱ्यांना मिठाई भरवत आनंद व्यक्त करत आभार मानले आहेत तुम्ही आम्ही बघितलं असेल की या एक ते दीड महिन्यापूर्वी बदलापुळे ते एका लहान मुलीवर अत्याचार झालेला होता आणि तो अक्षय शिंदे याला पोलिसांनी अटक केली होती आणि आता या कालच्या घटनेमध्ये त्या अक्षय नारदाम अक्षय शिंदेनी पोलिसांवर पण हल्ला करण्याचा प्रयत्न केला आणि त्याच्यात तो मारला गेला मी या महाराष्ट्र राज्याचे लाडके मुख्यमंत्री एकनाथजी शिंदे साहेब आणि महाराष्ट्र पोलिसांचं मनापासून पो अभिनंदन करतो आभार मानतो की या नराधा अक्षय शिंदेला देवाघरी पाठवला टाका पाठवला गेला कारण हा एकदम नालायक माणूस आणि हा तो छोट्याशा लहान मुलीवर त्याने अत्याचार केला होता मी आवर्जून सांगायचं इच्छितो की या विरोधकांचं बी आम्ही निषेध करतो की त्यांनी पोलिसांवर ताशीर ओढले गेले महाराष्ट्र राज्याच्या सरकारवर ताशीर ओढले गेले पहिला जेव्हा घटना घडली तेव्हा राज्यावर माणसाला अपराधी माणसाला फाशी द्या या आत्ताच्या आत्ताच शिक्षा द्या आणि आज पोलिसांनी एनकाउंटरी केल्यानंतर पोलिसांना के आरोप करतात अशा या विरोधी पक्ष नेत्याचा आम्ही निषेध करतो ब्युरो रिपोर्ट महाराष्ट्र क्राईम स्पॉट न्यूज डोंबिवली